आम्ही धुळे जिल्ह्यातून साक्री तालुक्या येथून तालुका प्लेसवरून आलेलो आहोत. मी प्रवीण ठाकरे, माझ्यासोबत माझे चार सहकारी मित्र आहेत. व्हॉट्सअप ग्रुपवर Leelamadhav नावाच्या या एज्युकेशन केअरच्या संदर्भात आम्ही माहिती वाचली आणि मेडिकल ॲडमिशनच्या संदर्भात प्रत्यक्ष जाऊन भेट द्यावी अशी इच्छा सगळ्या आमच्या मित्रांना झाली. प्रत्यक्ष आल्यानंतर थोडेसे मनामध्ये अनेक प्रश्न आणि शंका उपस्थित झाल्या, परंतु जेव्हा आम्ही इथं आलो तेव्हा या सगळ्या शंकांना आणि प्रश्नांना फाटा देत सरांनी अतिशय अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आम्हाला काउन्सिलिंग केलं. खास करून MBBS, BDS, BMS, आयुषचे courses, त्याचबरोबर त्या खरं म्हणजे विद्यार्थी एक्झाम देतात नीटची, पण खरी परीक्षा पालकांची असते आणि सगळे पालक गोंधळलेले असतात, जे कमी मार्कापासून तर जास्त मार्कापर्यंत. आता अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक पालकांची इच्छा असते की आपला मुलगा कुठंतरी, आपला मुलगी कुठेतरी मेडिकलमध्ये करिअर करावं. आणि या संदर्भात जेव्हा सरांशी चर्चा केली, डिस्कशन झालं, तर त्यावेळेस लक्षात आलं की सगळ्या शंकांचं इत्थंभूत पद्धतीने निरसन सरांनी केलेलं आहे, अतिशय उत्तम पद्धतीने आम्हाला.
सगळ्या शंकांचं निरसन झालं.
आणि आम्ही एक जे ओझं घेऊन आलेलो होतो ते स्वतः मन हलकं करून आम्ही इथून जात आहोत. आम्ही काउन्सिलिंग जॉईन केली, तुम्ही ही काउन्सिलिंग जॉईन करा असे मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.